कणाशी पिंपळा रोडवरील पिंपळा चौफुली इथे दिनांक 1 जून 2024 रोजी मोटरसायकल व इर्टिका कार यांचा भीषण अपघात होऊन एक दुचाकीस्वार ठार तर एक गंभीर जखमी झालाय. त्याबाबत पोलिसांच्या माहितीनुसार सविस्तर वृत्त असे की इर्टिका कार क्रमांक MH 41 AS 3273 ही कणाशी बाजूकडून पिंपळे बाजूकडे हायगईने रस्त्याच्या परिस्थितीकडे दुर्लक्ष करून भरधाव वेगाने जात असताना पिंपळे चौफुलीच्या पुढे समोरून येणारी स्प्लेंडर मोटरसायकल क्रमांक MH 41 BB 1139 ही उजव्या बाजूने येत असताना त्यास अपघात करून मोटरसायकलला जोरात ठोस मारून अपघात करून मोटरसायकलवरील मोटरसायकलस्वार भाऊ पोपट भाऊराव ठाकरे यांचा अपघातात मृत्यू झालाय. तर विजय काशीनाथ ठाकरे यास उजव्या पायाच्या नळीच्या व पायाला डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. या अपघातानंतर कार चालक गजानन पंडित ठाकरे वयवर्ष 35 राहणार ततानी, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक हा अपघातस्थळावरून फरार झाला होता.